आलं नाही का यांच्या साहेब? मला हे सांगा. जिनी टाकलंय ती marathi आहे, मॅनेजर marathi आहे, सगळं मान्य आहे, पण वरून जी व्यवस्थापन त्यांचं मॅनेजमेंट असतं ते बाहेरचं असतं, ह्यांना फक्त वापरतं पगारावरती. मला साहेब तुम्हाला एवढंच बोलायचं आहे, तुम्ही आता वरिष्ठ अधिकारी आहात पोलीस स्टेशनचे, पण टाकल्या टाकल्या लगेच चुकी कळते ना, एवढी नोकरीची जाहिरात टाकली तर त्यांना कळलं नाही का नंतर? हा हा साहेब, हा त्यांना सांगा ना बोलवायला बाहेर.
काय सांगा, एक आर्या गोल्ड कंपनी marathi तरुणांना नॉन महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटची गरज आहे असं म्हटलं गेलं. थोडक्यात marathi माणसाला नोकरी नका करण्याचा हा प्रकार होता.
व्हिडिओ काढतो.
आता या ठिकाणी काय म्हणणं?
मी आणि माझे सहकारी सन्माननीय राज ठाकरे साहेबांचे आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत. ही ऍड टाकली कधी? आता जेव्हा तुमचा पोलीस बंदोबस्त लागलाय, आतून दरवाजा बंद केलाय, दरवाजा उघडत नाहीये. आता ते म्हणतायत की आमच्याकडनं चुकून झालं आणि आमचे तिन्ही मॅनेजर marathi आहेत, मग marathi आहेत तर ते झोपले नाही. हा वरून चाललेला सगळा कारभार आहे. हा महाराष्ट्रामधून यांना सगळ्या marathi माणसांना गावाला पाठवायचे परत. तिकडे स्पष्टपणे लिहिलंय जाहिरातीमध्ये की एवढा एवढा पगार आणि अशा अशा नोकऱ्या अवेलेबल आहेत, फक्त महाराष्ट्रीयन सोडून. हा, हे चुकून होतं का? तुम्ही सांगा मला, चुकून होतं का? आता जेव्हा ते सांगतायत आतमध्ये की आमच्याकडनं चुकून झालं, आम्ही महाराष्ट्रीयनसाठी नोकरी असं लिहित होतो, तर चुकून महाराष्ट्रीयन व्यतिरिक्त झालं, असं कसं चुकून होईल? म्हणजे ज्या महाराष्ट्रात तिथे पोट भरताय त्या महाराष्ट्राबद्दल चुकून असं कसं होईल? आम्हाला काय माहित नाही. आता एवढे पोलीस बंदोबस्त आलाय, सगळं काय आलंय, पण सन्माननीय राजसाहेबांचा एक महाराष्ट्र सैनिक म्हणून जे आतमध्ये आहेत ना, दरवाजा नाही खोलला तर दरवाजा तोडून त्यांना जो काय आमचा मनसे दणका आहे तो दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. एक तर त्यांनी सन्माननीय राज ठाकरे साहेबांची आणि अख्ख्या महाराष्ट्राची माफी मागावी, लेखी स्वरूपात आम्हाला द्यावं, नाहीतर जे आतमध्ये आहेत मग ते मॅनेजर marathi असू, युपीचे असू, बिहारचे असू, कुठे आम्हाला त्याशी घेणं देणं नाही. तुम्ही एवढ्या मोठ्या महाराष्ट्रभर तुमच्या अख्ख्या देशभर ती ॲड पसरवता आणि त्याच्यामध्ये जे लिहिलंय महाराष्ट्रीयन सोडून सगळ्यांना नोकरी आहे, तेव्हा महाराष्ट्रीयन काय करतात, करतात तुमच्यावर. आता तुम्ही म्हणा की या न्यूज चॅनलला तुम्ही असं का बोलताय, पण ह्यांना जो माज आहे ना, हे मस्ती आले ना बाहेरून येऊन, यांची पोट भरून भरून ना खूप आता पोट फुगलेत त्यांचे, त्यांची पोट जी पोटं फुगलेत ती सगळे हवा काढायची वेळ आता जवळ आले. त्याच्यामुळे आता तुम्ही इकडे आहातच, दरवाजा खोलून त्यांनी बाहेर यावं, बाहेर येताना माफीनाम्याचं पत्र घेऊन यावं, अन्यथा ते इथून कसे जातात ते आम्ही दाखवतो तुम्हाला. कोण आहे तुम? इधर आ.
इसमें कैसा हो गया भाई, बंटी बंटी तुम्ही हमारा के marathi में marathi मला
नाम क्या है तुम्हारा? हा? marathi, marathi बोलायचं, marathi बोलायचं. किती किती वर्ष महाराष्ट्रात आहे तुम्ही?
मी 40 वर्ष.
40 वर्ष. मग 40 वर्ष काय गोट्या खेळल्या? हा महाराष्ट्र फक्त काय पैसा कमवायला इथे वापरता का तुम्ही महाराष्ट्राचा वापर? मग 40 वर्ष जर महाराष्ट्रात राहता मग marathi येत नाही तुम्हाला, याचा अर्थ तुम्ही मुद्दाम एक मिनिट बोलतोय मी ऐकायचं, बोलतोय मी ऐकायचं.
माझ्याकडे 70% स्टाफ.
मालक असाल ना तुम्ही तुमच्या घरचे. 40 वर्ष जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात राहताय, तुम्ही बोलता ह्या कंपनीचा मालक मी आहे. तुम्हाला एक तर 40 वर्षात marathi येत नाही, म्हणजे तुम्ही या महाराष्ट्रावर आणि या महाराष्ट्राच्या भाषेवरती, या मातीवरती तुमचं प्रेमच नाहीये. तुम्ही फक्त इथं पैसे कमवायला. मग का लिहिलं ते? का लिहिलं? आमच्याकडे नोकरी अवेलेबल आहे, एवढा एवढा पगार आहे. महाराष्ट्रीयन व्यतिरिक्त
उनका गलती हो गया, मैं उसके लिए माफी मांगता हूँ.
महाराष्ट्राचा आणि marathi माणसाचा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही, काय नाही, मला
माफी मागा, माफी मागा साहेबांसमोर माफी, महाराष्ट्राची माफी आणि सन्माननीय राज ठाकरे साहेबांची माफी मागायची.
मला माफी मागते, मला 70 मला महाराष्ट्र माफी मागते.
तुम्ही marathi आहात ना? हा, मग किती ऍड कधी टाकली? ऍड कधी टाकली सांगा मला, ऍड कधी टाकली?
काल रात्री संध्याकाळी टाकली.
संध्याकाळी टाकली. आता किती तास झाले? किती तास झाले?
मी सकाळी आज लेट आली आणि यायच्या अगोदर 2-3 कॉल येऊन गेले.
हा, मग टाकताना कोणी टाकली?
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तर जी नवीन एक एम्प्लॉई 15-16 दिवस झाले तिला येऊन.
कोणी? मग त्याला बोलवा बाहेर, त्याला बोलवा. मॅडम, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही महिला आहात, marathi आहात, तुम्ही नका मध्ये पडू. मालकाशी आम्ही बोलतोय. दरवेळेला हेच होतं, तुम्ही लोक उंगल्या करता आणि नंतर अंगाशी आलं की आमच्या marathi कामगारांना उभे करता. हे बघा बा, आमच्याकडे पण मॅनेजर marathi आहे, आमच्याकडे HR marathi आहे.
नहीं, हमारा 70% हमारा महाराष्ट्र.
माफी मागायची अख्ख्या महाराष्ट्राची आणि सन्माननीय राज ठाकरे साहेबांची माफी मागायची.
मी माफी मागते, राज ठाकरे मी माफी मागतो. मला 70
विषय नीट समजवायचा, विषय नीट सांगायचा.
गलती से उन्होंने ये मैसेज डाल दिया है, तो ये मैसेज कि हमें अपना कंपनी के लिए, हमारा कंपनी आर्या गोल्ड है, हमें मेरे से ये गलती हो गया कि इन्होंने ये लिखा है कि उसमें हमें जो मैनेजर चाहिए वो नॉन महाराष्ट्र चाहिए, वही मिस्टेक हो गया.
क्या मैसेज डाल दिया? आपका कंपनी क्या है वो बताओ. आपका ये मेरा कंपनी है और मेरे से ये गलती हो गया.
अभी हमने तुरंत वो निकाल दिया है और मेरे पास जो स्टाफ है ऑलरेडी मेरे पास 70% महाराष्ट्र स्टाफ ही है. और हाँ,
होय, ते नको सांगू. अख्ख्या महाराष्ट्राची आणि राज ठाकरे साहेबांची हात जोडून माफी माग तर तुला सुट्टी आहे, नाही तर तुला सुट्टी.
महाराष्ट्र राज ठाकरे मैं माफी मांगता हूँ.
नीट बोल रे, नीट बोल, नीट बोल, नीट बोल, नीट बोल.
हाँ, नहीं, वही तो मैं बोल रहा हूँ ना कि राज ठाकरे, बाल ठाकरे मैं आपसे माफी मांगता हूँ.
ए साहेब बोल, साहेब बोल, साहेब बोल.
हाँ, साहेब बाल ठाकरे से मैं माफी मांग रहा हूँ और महाराष्ट्र से भी मैं माफी मांगता हूँ, जनता से भी मैं माफी मांगता हूँ पूरे महाराष्ट्र से कि मेरा ये ऐसा कोई इरादा नहीं था, ये गलत मैसेज चला गया है, तो मैं तुरंत
सगळ्या महाराष्ट्राच्या marathi जनतेची माफी मागतोय, बोल. लिहून दे, चल, लेखी स्वरूपात पाहिजे, लगेच द्यायचं. आणि मॅडम आता मध्ये नाही बोलायचं. हा, आता मध्ये नाही, चुका करताना केल्यात ना, आता मध्ये नाही बोलायचं.